येतोय ना आवाज? पाहिजे तो हा पण ऑन करा.
तो पण ऑन आहे. तुम्ही शांत राहिलात तर आवाज येईल.
हे पाहिजे तर नाही येत आहे.
नाही, हा कुठं,
मी इथे.
आवाज वाढव, वाढव.
हा बंदच आहे
हा आत्ता यायला लागला, हा आत्ता यायला लागला, आत्ता यायला लागला.
तो, हा चालू आहे. अख्ख्या महाराष्ट्रात आवाज पोहोचलेला आहे. नुकत्याच झालेल्या महाराष्ट्रातील जवळपास एकोणतीस महापालिकांचा महापालिकांचे निकाल हे काल जाहीर झाले. सर्वच महापालिकांच्या प्रचाराला मी काय जाऊ शकलो नाही. मी जेमतेम अर्थात मुंबई, ठाणा, नाशिक आणि संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर या तीन महापालिकांच्या प्रचाराला गेलो होतो. चंद्रपूरमध्ये सुद्धा शिवसेनेचे चांगले नगरसेवक निवडून आले. परभणीमध्ये उत्तम यश शिवसेनेने प्राप्त केलेलं आहे. पहिल्या प्रथम मी आपल्या माध्यमातून जिथे मी जाऊ शकलो नाही त्या सर्व शिवसैनिकांची आणि मतदारांची मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि साहजिकच आहे, ज्या ज्या मतदारांनी जिथे जिथे अगदी चांदा ते बांदा शिवसेना आणि शिवशक्ती म्हणजे शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राष्ट्रवादी यांच्या युतीला मतदान केलेलं आहे, त्या सगळ्या मतदारांना आणि तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि अभिनंदन पण करतो. या निवडणुका फार विचित्र किंवा अत्यंत <clears throat> घाणेरड्या पद्धतीने सत्ताधारी पक्षाकडनं लढवल्या गेल्या. जणू काही प्रत्येक निवडणूक ही निवडणूक म्हणजे अगदी त्यांच्या जीवनमरणाचा प्रश्न आहे अशा पद्धतीने ते साम दाम दंड भेद याच्या पलीकडे जाऊन सर्व काही त्यांनी वापर केला. धाक दपटशा, पैशाची लालच लालूच दाखवली, आमिष दाखवलं, काही जणांना आमच्या शिवसैनिकांना तडीपार करण्याच्या नोटिसा केल्या, काही जणांना अटका क तिकडे झाल्या, काही ठिकाणी दंगली भडकवण्याचे प्रयत्न झाले. अगदी ठाण्याला गेलो होतो, तिथे आमच्या काही कल्याण डोंबिवली असेल, ठाणा असेल, इथल्या उमेदवारांना पैशाची आमिषं पण देण्यात आली. काही ठिकाणी जोर जबरदस्तीने त्यांना उमेदवाऱ्या मागे घ्या घ्यायला लावल्या आणि या सगळ्या गुंडागर्दीला न डरता ज्या ज्या उमेदवारांनी ही लढत दिली आणि ज्या ज्या मतदारांनी निर्भयपणाने मतदान केलं, हे सगळेजण खरोखर लोकशाहीचे रक्षक आहेत. मुंबईमध्ये आमचा महापौर होणार आणि व्हावा अशी आमची एक इच्छा होतीच, आजही आहे.
तो आकडा आम्ही आज तरी काही गाठू शकलेलो नाही. पण ह्या सर्व त्यांच्या खेळाला उत्तर देऊन जे काही निकाल लागले, जे काही यश शिवशक्तीने मिळवलेलं आहे, त्या निकालाने सत्ताधारी पक्षाला तर घाम फोडला आहे नक्कीच. कारण त्यांनी एक्झिट पोलचे आकडे असतील किंवा आणखीन काही गोष्टी असतील, या सर्व म्हणजे एकही प्रयत्न त्यांनी असा सोडला नाही की जिथे शिवसेना नामोहरम होईल. एका गणिताचं काय उत्तर मला मिळालेलं नाही. <clears throat> अगदी विधानसभेला सुद्धा किंवा लोकसभेला असेल, माझ्या नक्की लक्षात नाही, मोदीजींची सभा झाली होती शिवतीर्थावर, खुर्च्या रिकाम्या होत्या, विधानसभेला असेल. याही वेळेला आमची सभा झाली, मी आणि राज पहिल्या प्रथम शिवाजी पार्कला एकत्रित आलो. एकत्रित तर यापूर्वीसुद्धा होतो, शिवसेना प्रमुख होते तेव्हा, पण एका व्यासपीठावरनं आम्ही भाषणं केली, आदित्यने पण केलं. आपण सगळेजण साक्ष आहात शिवाजी पार्क कसं फुलून गेलं होतं. त्याच्या दुसऱ्या दिवशी सगळी जी काय खुर्च्यांची गर्दी होती, ती गर्दी, त्या गर्दीचा प्रतिसाद म्हणजे आमच्याकडे गर्दी जमते पण मतदान होत नाही, पण त्यांच्याकडे खुर्च्या मतदान करू शकतात हे पहिल्या प्रथम आम्हाला कळलं. रिकाम्या खुर्च्या मतदान कशा करू शकतात, हा एक हे ने हे एक न सुटलेलं उलगडलेलं कोड आहे. अख्ख्या महाराष्ट्रात आवाज पोहोचलेला आहे. एकूणच काय तर त्यांनी शिवसेना संपवण्याचा आटोकाट प्रयत्न केला आणि त्यांनी जे काही पैशाचा वाटप केला गेल्या चार दिवसामध्ये निवडणुकीच्या आधी, तो चार दिवसापुरता वाटप नव्हता, गेले चार वर्ष हे पैसा पेरत होते. आमचे जे काही निवडून आलेले नगरसेवक होते, मी मुंबईपुरतं जर बोलायचं झालं तर जवळपास अर्धे अधिक नगरसेवक त्यांनी त्यांच्या गळाला लावले होते, ते आता गाळाला गेले. चार वर्ष त्यांनी त्यांच्या आमदारांना, नगरसेवकांना, नगरसेवक नसताना सुद्धा <clears throat> काही पदाधिकाऱ्यांना सुद्धा विकास निधीच्या नावाखाली आम्हा पैसा वाटला. अगदी निवडणुकीच्या तोंडावर सुद्धा प्रेशर कुकर असेल, मिक्सर असेल, साड्या असेल, म्हणजे प्रचंड तिकडे हा प परवा कालचा का परवाचा लोकसत्तेचा अग्रलेख चांगला आहे. हा पैसा येतो कुठून? या पैशाचा सोर्स, त्या सोर्सच्या मागे E D, income tax, C B I लागत कसे नाही? आणि एवढं करूनही जो अमाप पैसा वाटला जातो, मग साधारणतः दोन हजार पंधरा साली काळा पैसा नाहीसा व्हावा, गैरव्यवहार थांबावा म्हणून आपल्या मोदीजींनी जी नोटबंदी केली होती ती नोटबंदी अयशस्वी झाली का, याचं उत्तरसुद्धा हे कोणीतरी शोधलं पाहिजे.
भारतीय जनता पक्षाने कागदावरती शिवसेना संपवली असेल पण जमिनीवरची शिवसेना ते संपवू शकत नाही, हे कालच्या मुंबईच्या महापालिकेच्या निवडणुकीने आणि इतरही जिथे जिथे शिवसेनेला मतदान केले त्या मतदारांनी दाखवून दिलेले आहे. थोडक्यामध्ये शिवसेना कागदावर संपवली असेल पण जमिनीवरची संपू शकत नाही. आणि भारतीय जनता पक्ष हा पक्ष कागदावरती आहे पण जमिनीवरती नाही आहे. कारण जो तो जर का जमिनीवरती असता तर त्यांना पक्ष फोडावे लागले नसते, त्यांना पुसली जाणारी शाई वापरावी लागली नसती, यंत्रणेचा दुरुपयोग करावा लागला नसता, नियम बदलावे लागले नसते. आणि आज देखील जे साधे साधे शिवसैनिक, अगदी महिला पुरुष निवडून आलेले आहेत ते साधे आहेत. प्रचंड पैशाच्या धबधब्यासमोर निष्ठा कशी ताठ मानेने लढू शकते आणि जिंकू शकते हे या शिवसैनिकांनी दाखवलेलं आहे. मी सर्व मुंबईकरांना खास धन्यवाद देतो. मला मुंबईकरांकडनं आणखीन अपेक्षा नक्कीच होती, कारण ज्या काही पंचवीस वर्षात जी काही आम्ही सेवा केली, ज्या काही सुधारणा केल्या, त्या सुधारणा आम्ही सर्वांसमोर ठेवलेल्या होत्याच. कोविड काळात जे काही काम केलं, मुंबई मॉडेल हे जगभरामध्ये त्याची एक प्रशंसा झाली. हे सगळं पाहिल्यानंतर मला असं वाटलं होतं, म्हणजे आम्हाला सगळ्यांनाच असं वाटलं होतं की मुंबईकर अधिक आशीर्वाद आम्हाला देतील, भरघोस आशीर्वाद देतील. ठीक आहे, आशीर्वाद जरी त्यांनी मोठ्या प्रमाणावरती दिले नसले तरी दिलेत ते भरपूर दिलेले आहेत. विशेष म्हणजे जे शिवसेनेचे गड आहेत, मराठी पट्टा, या मराठी माणसांनी शिवसेनेचा शिवसेनेवर असलेला त्यांचा आशीर्वादाचा हात हा तसाच ठेवलेला आहे. यापुढे महापालिकेमध्ये आता शिवसेनेचे किंवा सर्वच पक्षांचे लोकप्रतिनिधी हे सभागृहात जाणार आहेत आणि ते गेल्यानंतर मुंबई महापालिकेची तिजोरी यांनी कशी लुटलेली आहे, कसे कसे गैरव्यवहार यांनी केलेले आहेत याचा भांडाफोड तर नक्कीच होईल. पण एक कर्तव्यदक्ष मुंबईकरांचे लोकप्रतिनिधी म्हणून शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राष्ट्रवादी यांचे लोकप्रतिनिधी हे काम करतील. आम्ही जो काही वचननामा जनतेसमोर ठेवला आहे त्याचा सुद्धा आम्ही नक्की पाठपुरावा करू आणि मुंबईकरांची जमीन ही मुंबईकरांसाठीच वापरली जाईल हे सदैव दडपण आम्ही ह्या मुंबई लुटणाऱ्यांवरती ठेवू. याच्या पुढे आपल्याला काही प्रश्न असतील तर विचारा, मी उत्तर द्यायचा प्रयत्न करू.
म्हटलं की देवाची इच्छा असेल तर महापौर होईल.
माईक फिरवायचा म्हणजे तो ह्याच्यात पण येईल.
आज
महापौर बनवण्यासाठी प्रयत्न करणार.
नाही नाही, माईक फिरवायचा म्हणजे तुम्हाला तुमचा आवाज पण ह्याच्यात येईल, नाही तर कधी कधी.
महामाईक चालू करा.
हा, चालू माईक.
नाही, हा चालू नाहीच आहे.
नाही
हे इथे बटण आहे का रे?
खाली आहे, चालू आहे.
नाही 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 नाही, बंद आहे.
नाही, चालू नाही हो.
नाही, मगाशी तुम्ही नगरसेवकांशी बाहेर बोलताना बोलला की देवाची इच्छा असेल तर महापौर होईल. काही आड
देवाचा म्हणजे देवाची, हा, मेवाची नाही.
नाही, काही आडा काही वेगळी वेगळी गणित वेगळी वेगळी गणित.
नाही नाही असं नाही. शेवटी आम्ही हरलोय असं काय माझी मानसिकता नाहीच आहे. आम्ही हरलेलो नाही नाहीच आहोत, कारण ज्या पद्धतीने ही निवडणूक ते लढले त्याला तोडीस तोड उत्तर आम्ही दिलेले आहे. थोडाफार फरक आहे, याचा अर्थ लगेच काही. आणि आता त्यांना टेन्शन आहे, कारण शेवटी एकदा फुटलेली फोडून आणलेली माणसं ही टिकवण्याचं टेन्शन हे फोडणाऱ्याला जास्त असतं, मला नाही आहे टेन्शन.
त्यांनी हॉटेलमध्ये हॉटेलमध्ये काही नगरसेवक हॉटेलमध्ये
साहेब, अ, उद्धव साहेब, बाळासाहेब ठाकरेंचं जन्मशताब्दी वर्ष आहे आणि त्यामुळे आम्हाला अडीच वर्ष महापौरपद देण्यात यावं अशी मागणी शिंदेच्या शिवसेनेचे नेते करतायत.
हो, तुम्हाला त्यांचा संबंध काय पण बाळासाहेबांशी? त्यांचा संबंधच नाही आहे.
उद्धवजी,
शिंदेंनी त्यांचे जे नगरसेवक आलेले आहेत शिंदेंनी ते शिंदेंनी त्यांचे जे नगरसेवक निवडून आलेले आहेत ते आता ताज हॉटेलला इथे काही दिवस ठेवणार आहेत. काय?
<laughs> त्यांना त्यांना भाजपची भीती वाटते, कारण ते जाऊ दे आता जास्त काही न बोललेलं बरं, कारण ते एकदा एकदा फुटलेले लोक कधी फुटू शकतात, सगळे सगळ्यांच्या
की आपली
नाही, पण त्यांना भाजपची त्यांना भाजपची भीती
संपर्कात असू शकतात.
काँग्रेस सोबत असती तर तुमच्या इच्छे
आहे का? एकोणतीस एकोणतीस नगरसेवक त्यांचे आहेत, एकोणतीस नगरसेवक शिवसेनेचे.
त्यातले आमचे किती फोडलेले आहेत
नाही, पण त्यांना भीती आहे की म्हणून हॉटेलमध्ये त्यांनी ठेवलं असं वाटतं.
ते कधी काळी शिवसैनिक होते.
आता त्यां ज्यांनी ठेवले त्यांना विचारा.
काँग्रेस सोबत असती तर तुमच्या इच्छेनुसार महापौर मुंबईत बसला असता का?
एक एक मिनिट एक मिनिट,
उद्धवजी, काँग्रेस सोबत असती तर तुमच्या इच्छेनुसार आज मुंबईत महापौर असता का?
हां जरा बंद करू. हां काय म्हणता?
काँग्रेस सोबत असती तुमच्या तर आज तुमच्या इच्छेनुसार मुंबईत महापौर बसला असता का?
या अशा अशा प्रश्नाला काय म्हणतात माहिती आहे ना? आत्याबाईला मिशा असत्या तर.
नाही, उद्धवजी, उद्धवजी, उद्धवजी,
माईक इथे नेलं पाहिजे.
जरा माईक माईक घेऊन बोला सगळ्यांनी, तिकडे एक देतो माईक.
हा अशी म्हण आहे मराठीत.
उद्धवजी, आतापर्यंत महापालिका इतिहासात शिवसेना भाजप युती असताना भाजप महापौर पदापर्यंत पहिल्यांदा पोहोचते. याआधी उपमहापौर पद त्यांनी भूषवलेलं आहे, तर पहिल्यांदा मुंबईचं महापौर पद भाजपला येत आहे हे आता जवळपास स्पष्ट आहे. तर त्यावर तुमची प्रतिक्रिया काय की पहिल्यांदा मुंबईचा भाजपचा महापौर होऊ होतो आहे?
बघा एक सांगतो, आमचा महापौर होईल असा आत्ता आकडा दिसत जरी नसला तरी मी कुठेही किंवा शिवसैनिक कुठेही खचलेलं नाही आहे. त्यांच्या लेखी जरी आमचा तो पराजय असला तरी आमचा आमच्या पराजयाला सुद्धा तेज आहे आणि त्यांचा विजय हा डागाळलेला आहे. आणि ज्यांच्या सहकार्याने ते जर महापौर बनवत असतील तर ज्यांच्या आधारावर ते महापौर बनवणार आहेत त्यांना लाज वाटली पाहिजे की आपण काय केलेलं आहे. त्याच्यामुळे मला काही हा प्रश्न पडलेला नाही आहे तो बसावा न बसावा, पण त्यांचीच ज्यांची मदत घेऊन आणि म्हणे बाळासाहेबांचे विचार, बाळासाहेबांचा विचार हा शिवसेनेचा महापौर बसवणे हा आहे आणि ती शिवसेना असली ही मी बघतोय. त्याच्यामुळे त्या लोकांनी, गद्दार लोकांनी विचार केला पाहिजे की आपण काय कोणतं पाप करतो आहोत आणि हे पाप करणं, हे पाप केल्यानंतर मराठी माणूस त्यांना काय म्हणणार आहे हा विचार त्यांनी केला पाहिजे.
उद्धव साहेब, उद्धव साहेब, उद्धव साहेब,
माईक
माईक घे, माईक घे.
या माईक आवाज येतोय का रे?
हा येतो ह्याच्यात
आवाज आहे.
उद्धवजी,
लांबून पण
नाही, आवाज आवाज
मुंबईसह इतर ज्या महापालिका मुंबईसह इतर ज्या महापालिकांच्या निवडणुका पार पडल्या, त्यांचं मतदान झालं, त्यामध्ये भाजप सर्वाधिक मोठा पक्ष दिसतोय.
येतोय येतोय.
तिकडे शिवसेनेला मात्र कमी जागा मिळाल्या. मात्र या सगळ्यामध्ये भाजपला त्यांचा फायदा झाला असं वाटतं का?
भाजपचा इरादा तोच आहे ना. त्यांनी मध्ये मधल्या काळामध्ये म्हणून मी अनाकोंडा म्हणालो ना की त्यांनी एकोणतीस साली शत प्रतिशत म्हणजे तोपर्यंत यांना सगळ्यांना गुंडाळून वेटोळ्यात गुंडाळून टाकणार आहेत ते, आणि अंबरनाथमध्ये त्यांनी ते केलंच. जिथे गरज असेल त्या गरजेपुरतं ते वापरणार आणि फेकून नेणार, तोपर्यंत त्यांचा पक्ष आणि सगळं संपून टाकलेलं असेल. त्याच्यामुळे मला शिवसैनिकांचा अभिमान आहे की ठीक आहे, काही काळ प्रतिकूल असतो, पण प्रतिकूल काळामध्ये हिंमत न हरता लढतोय आम्ही आणि लोक आमच्या सोबत आहेत याचा मला नक्की अभिमान आहे.
उद्धवजी, एमआयएमच्या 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 आठ
उद्धव साहेब, उद्धव साहेब, उद्धव साहेब, उद्धव साहेब,
माईक त्यांच्याकडे.
जागा ज्या आहेत त्या आठ
उद्धव साहेब, ठाण्यातून एक प्रश्न आहे.
हा ना पंकजी, माईक नाही ना तुमच्याकडे.
अं, उपमुख्यमंत्री शिंदे ज्या प्रभागामध्ये रहिवासी आहेत किंवा राहायला आहेत,
ते संविधानिक पद नाही आहे.
अं, ज्या प्रभागामध्ये राह
नाही नाही पण म्हणून कोण असं ते पहिलं नीट सांगा, ते संविधानिक पद नाही आहे.
शिंदे ज्या प्रभागामध्ये राह एकनाथ शिंदे ज्या प्रभागामध्ये राहायला आहेत त्या प्रभागामध्ये तुमच्या उमेदवाराने, ठाकरेंच्या उमेदवारांनी शिंदेच्या उमेदवाराचा करेक्ट कार्यक्रम केलाय का?
कोण शिंदे? त्यांचा त्यांचा वाढदिवस आहे. काय नाव त्यांचं,
कुणाचं नाही, मला माहिती नाही.
त्या उमेदवाराचं?
खुपसे खुपसे खुपसे
जोरात बोला ना.
खुपसे.
खुपसे म्हणजे दोन्ही अर्थाने आहे. खुपसे काही समजण्यासारखं आहे आणि खुपसे म्हणजे खुपसे.
उद्धवजी, जी एकूण आकडेवारीचा आवाज आहे खणखणीत,
माईक दे, माईक.
नाही.
जी आकडेवारी आहे ठाकरे बंधूंची, त्यात असं एक विश्लेषण केलं जात आहे की मनसेची शिवसेना पक्षाला जास्त मदत झाली, तुमच्या पक्षाला, आणि तुमचे नगरसेवक जास्त निवडून आले, तुलनेत मनसेचे तितकं संख्याबळ निवडून आलेल्या नगरसेवकांचं दिसत नाही.
नाही, या नाही आता हे शिवसेना भवनचा वॉर्ड हा आम्ही दिला ना त्यांना, निवडून पण आला.
त्याच्यामुळे असं काही नाही आहे की त्यांची आम्हाला झाली, आमची त्यांना नाही झाली, असं काही नाही आहे. दोन्हीकडे आता कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा एक वाक्यता खूप छान, कारण मी, आदित्य सगळेच आम्ही जे काय फिरलो त्या सगळीकडे शिवसेना आणि मनसे असा काही भेदभाव आम्हाला कुठेच दिसला नाही. छान एक एक दिल एक दिलाने आम्ही लढलेलो आहोत.
उद्धवजी, उद्धवजी इकडे इकडे उद्धवजी, पुढच्या झेडपीच्या निवडणुका येत आहेत, या झेडपीच्या निवडणुकांमध्ये सुद्धा मनसेसोबत तुमचं अलायन्स कायम राहील आणि येणाऱ्या पुढच्या निवडणुकांमध्ये सुद्धा?
नाही, पण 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 जी काँग्रेस चर्चेत नव्हती.
थांबा ना, आधी कालचे आत्ताच माझे नगरसेवक जिंकून आले, त्यांचे पेढे खातोय.
नाही, पण युती अभेद्य राहील का?
नाही, पण उद्धवजी उद्धवजी
काय बोल आता बोलेन ना मी, काय हरकत आहे, हरकत काय?
मनसेसोबतची युती अभेद्य राहील का?
संयुक्त पत्रकार परिषद पुन्हा बघायला मिळेल का? कारण आज तुम्ही एक म्हणजे युतीत लढलात, पराभव,
पण अरे एक गोष्ट तुमच्या लक्षात येत नाही आमची,
या निकालांचं विश्लेषण करण्यासाठी जर संयुक्त पत्रकार परिषद झाली असती.
नाही पण विश्लेषण तुम्ही लोक करतात ना, तेच विश्लेषण आम्ही बघतोय. पण एकत्र आहोत, मी मागेच बोललो, एकत्र आलो तर एकत्र राहण्यासाठी होईल, सगळं होईल, सगळं होईल.
एकत्र नगरसेवकांची बैठक पण होणार आहे आता.
नाही, पण उद्धवजी, जी काँग्रेस संपूर्ण महापालिका निवडणुकीत
त्याला काहीतरी हां
उद्धवजी अ,
जी जी काँग्रेस संपूर्ण महापालिका निवडणुकीत चर्चेतही नव्हती, त्याचे अठ्ठावीस नगरसेवक आले आहेत, तर लढले असते तर आणखी चित्र वेगळं, म्हणजे महाविकास आघाडी आणि मनसे असे मिळून एकत्र लढले असते तर आणखी चित्र वेगळं असतं का?
चांगली गोष्ट. पण या ह्या प्रश्नाचं उत्तर मी थोडं वेगळ्याने देईन की जिथे जिथे भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक निवडून आलेत तिथे त्यांच्या विरोधातल्या सगळ्यांची मतं जर का एकत्र केली तर ती खूप जास्त होते. बरं, दुसरी गोष्ट काय, गेल्या वेळेला आमचे चौऱ्याऐंशी निवडून आलेले, भाजपचे ब्याऐंशी आले होते. त्यांनी शहासेना केली, आमचे काही गद्दार फोडले, तरीसुद्धा त्यांचे ब्याऐंशीचे एकोणनव्वद झाले. आमचे अर्धे अधिक फोडले होते तरीसुद्धा चोपन्न फोडले होते तरीसुद्धा आमचे पासष्ट सहासष्ट निवडून आले.
चोपन्न फोडले होते आम्ही.
ही शिवसेनेची ताकद आहे. आणि त्यांनी ज्या क्षणी आता बघूया, या एकवीस का बावीस जानेवारीला सुप्रीम कोर्टात सुनावणी आहे, पुढची तारीख कधी जून जुलैची ऑगस्टची मिळते, डिसेंबर जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल मेची दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस तीस सालची कधी मिळते ती बघू आपण. पण तो जर का निकाल संविधानाप्रमाणे लागला आणि त्यांचं नाव चिन्ह गेलं तर त्यांना मग त्यांचा उपयोग काय राहिला, उपयोग शून्य होईल. त्यांची त्यांचा जन्मच किंवा ती फोडाफोडी शहासेनेची एवढ्यासाठी झाली की शिवसेनेच्या मतदारांमध्ये गोंधळ निर्माण करणं. कारण ती जर का शिवसेना एक असती तर भाजपने किती, म्हणजे आता जसं आकाश पाताळ एक केलं तसं आकाश पाताळ इतर ग्रह जरी एक केले असते तरी भाजप काय वाढू शकला नसता. आणि भाजप वाढलेलाच नाही आहे, त्यांनी सगळे बाहेरची लोकं मांडीवर घेतलेत,
अ, उद्धवजी, आठ एम I एमचे उमेदवार जे आहेत ते निवडून नगरसेवक झालेले आहेत. शिवडीसारख्या भागामध्ये समाजवादी पक्षाचा उमेदवार निवडून आलेला आहे. काय कारण आहेत एम I एमचे उमेदवार एवढ्या मोठ्या संख्येने निवडून आले? आठ.
त्यांना इतरांपेक्षा जास्त मतं पडली.
नाही, पण काय राजकीय रेफरन्सेस काय आहेत त्यांना?
ठीक आहे, ठीक आहे, पुढे.
राजकीय उद्धवजी, राजकीय गणित काय आहेत की मुंबईत आठ एम I एमचे नगरसेवक?
अरे अरे पण मी कसं सांगू ते?
उद्धवजी, भाजपने भाजपने जो हिंदुत्वाचा मुद्दा घेतला होता, त्यानंतर एम I एमला
उद्धव साहेब,
सोडला आता
त्याचा फायदा झाला असं वाटतंय का एकूणच या निवडणुकीत?
नाही. भाजपने
एकतर्फा मतं तिकडे गेली असं वाटतं का?
भाजपने हिंदुत्वाचा मुद्दा घेतला, मुद्दा कधीच घेतला नाही, ते त्यांचं निवडणुकीचं ढोंग आहे. त्याच्यामुळे हे ढोंग आता हिंदूंना पण कळायला लागलेलं आहे.
उद्धव साहेब,
नाही, आवाज आवाज इथून येत नाही म्हणून.
लालबाग परळ तुमचा बालेकिल्ला राहिलेला आहे, तो शाबूत आहे. दुसरीकडं प्रभाग क्रमांक एकशे त्र्याहत्तर मध्ये जो तीस वर्षापासून तुमच्या हातात होता तो ढासळलेला पाहायला.
कुठला
शिल्पा पिटुस्कर भाजपच्या विजयी झाल्या आहेत त्यामध्ये.
नाही एरिया कोण, मला असं आकडे. हां ठीक आहे, मग तसं काही ठिकाणी त्यांच्या पण जोगेश्वरीमध्ये आमची निवडून आलेली आहे, जो त्यांचा बालेकिल्ला होता, सचिन पाटील निवडून आलेले आहे, असं होतात ना.
सचिन पाटील आणि आपले तिथे पण कां- कांदिवलीमध्ये.
बघा, लो लोकशाहीमध्ये या गोष्टी घडत असतात, पण त्या प्रामाणिकपणे व्हाव्या. आम्ही त्यांची मतचोरी पकडून दिली, दुबार म मतदार पकडून दिले, त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी आम्ही नंतर ते काय पाडू बिडू सगळं आणलं होतं. ह्या सगळ्या गोष्टी मुंबईमध्ये आम्ही जागरूकतेने होऊ न दिल्यामुळे त्यांना एवढ्या मोठ्या प्रमाणावरती चोरीमारी करताना आले. पण तरीसुद्धा अगदी झालीच नाही असं मी नाही म्हणणार, थोड्या दिवसात त्याची पण माहिती आम्हाला मिळेल.
उद्धवजी, आपल्या सगळ्यांचं अभिनंदन. आपण मुंबईचा विचार करून ज्या आक्रमण होते जमिनीवर, मध्यंतरी गिरगावमध्ये पण झालंय, दादरमध्ये पण होत आहे, पण असा विचार करून आपण एकत्र आलात. आता या काळामध्ये म्हणजे खूप असं विचारपूर्वक बोललात की आम्ही शि शिवसेनेला बाजूला काढलं. मराठी माणूस म्हटल्यावर आपल्या दादरमध्ये पण इथे आल्यानंतर आम्हाला वाटतं की आधार होते बाळासाहेब आमचं. तर आता हा विचार करून आपापसात भांडण्यापेक्षा समजा जे नगरसेवक गेले ते जर परत आले तर मग शिवसेनेचा महापौर होऊ शकतो असा विचार केला जाईल का?
तुमच्या संपर्कात असतील तर घेऊन या.
सर, हिंदी में सवाल ये है कि जब चुनाव चुनाव प्रचार जब शुरू भी नहीं हुआ था उसके पहले हमने मुंबई में कई जगह पर होर्डिंग्स देखी थी जिसमें ये लिखा गया था, जब चुनाव प्रचार शुरू होना था ठीक उसके पहले मुंबई में कई जगह पर होर्डिंग्स लगी थी, अब नहीं तो कभी नहीं, यही वक्त है मुंबई को बचाने का, मराठी माणूस को साथ आने का। क्या वो वजह आप देखते हैं कि इतना प्रचार होने के बाद भी आ, मुंबई का जो जो आप चाहते थे कि महापौर आपके पार्टी का, वो होने वाली स्थिति अभी है नहीं?
फिर
नहीं, सवाल ये कि प्रचार आपने किया उसके वजह से उसके बाद भी आपको जो संख्या चाहिए थी वो क्यों नहीं पा सके आप?
नहीं, लेकिन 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 इसीलिए मैंने कहा ना कि मुझे तो अपेक्षा थी कि जो भी काम हमने पिछले पच्चीस साल में किया, खास कर कर कोविड के समय में किया, तो मुंबई के मतदाता हमारे साथ रहेंगे, और वो रहे भी, बिल्कुल नहीं रहे ऐसी नहीं बात हुई है. और ख़ास कर कर मराठी इलाका जो है, वहाँ के सारे मराठी जो जनता है वो हमारे साथ है ही, और साथ ही साथ कोई नॉन महाराष्ट्रियन भी है, अन्य धार्मिक भी है, वो भी हमारे साथ है. अपेक्षा तो, तो और थी ही, अगर हमारे सौ भी आ जाते तो लगता अरे और पच्चीस आने चाहिए थे.
तो ये तो हमेशा रहेगी और रहनी चाहिए, इसलिए तो काम करना पड़ता है.
लेकिन एक बात और चली कि उत्तर भारतीयों खासकर जो ये कहा गया, अगर बटोगे तो भी पिटोगे और पिट, नहीं बटोगे तो भी पिटोगे, इसका नुकसान हुआ कहीं ना कहीं लोगों के मन में.
ये ये जहर ये जहर फैलाने वाले हैं कौन? और यही तो मेरा सवाल था कि नहीं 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 ये ब, ब, क्या कहा था आपने, बटेंगे तो पिटोगे, तो ये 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 जहरीला प्रचार किया किसने?
तो
नहीं, फिर फिर अगर मैं ऐसी बात कहूँ, हम ट्रैक बदली हो जाएगा. मॉब लिंचिंग वगैरह करने वाले जो लोग हैं, वैसे तो कभी कुछ हुआ नहीं ना, वैसे तो कभी कुछ हुआ नहीं ना. और हमने तो कोविड के समय में ना मैंने कभी आ, किसी की भाषा देखी थी, ना कभी मैंने किसी का मजहब पूछा था. मैंने तो मेरा कर्तव्य निभाया था और हमने हमेशा हमेशा निभाया. जो भी कोस्टल रोड किया है या पानी की समस्या है, हर घर में जाता है, पानी भी जाता है, हर कोई वहाँ से जाता है.
अंकित वगैरह तो उन्हीं वोट्स पे तो आए
हाँ, अंकित आए ना, हमारे हमारे कुछ लोग
कांदिवली में है, मागाठाणे में है, गोरेगांव में आए हैं.
अन्य जैसे आदित्य कह, कह रहा है कि उत्तर भारतीयों ने भी हमें वोट तो किया ना.
भाजपचा महापौर होणार आता जवळजवळ सिद्ध झालेले आहे, पण आता मुंबईची चाबी आता दिल्लीकरांच्या हातात जाणार, मग हे रोखण्यासाठी आपलं काय पाऊल असेल?
त्याच्यासाठी तर आम्ही सांगत होतो ना ओरडून, त्याच्यासाठी तर आम्ही सांगत होतो की अदानिस्तान होऊ देऊ नका. आणि साहजिकच आहे की महापालिकेच्या निवडणुकीत आम्ही काही कमजोर नाही आहोत, आमची संख्या पण भरपूर आहे आणि रस्त्यावरती तर आम्ही आहोतच.
देवेंद्र फडणवीसांनी आता संभाजीनगरला प्रतिक्रिया दिली की अजून मला उद्धव ठाकरेंच्या शुभेच्छा आलेल्या नाही, अपेक्षा आहे.
सर इथे माफ करा विनया,
अरे माईक माईक फिरवतो.
काय
देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं मला अजून उद्धव ठाकरेंच्या शुभेच्छा आल्या नाही, देणार आहात का फोन करून शुभेच्छा?
शुभेच्छा द्यायला मला मी तेवढा काही खतरूट नाही आहे, पण साहजिकच आहे, एवढं सगळं त्यांनी कर्मकांड केल्यानंतर आम्ही जी त्यांना टक्कर दिले त्याचंही कौतुक त्यांनी केलं पाहिजे.
सर एक प्रश्न असा विचारायचा आहे, ह्या वेळेला राज्य निवडणूक आयोगाकडे ज्या कंप्लेंट्स केल्या गेल्या त्यापैकी एक कंप्लेंट जी नवीन होती ती म्हणजे शाईबद्दलची, इंडेलिबल इंक. आता त्या संदर्भात राज्य निवडणूक आयोगाने सांगितलंय की ज्यांनी हे पुसण्याचा प्रयत्न केला त्यांच्या विरुद्ध आम्ही
नाही नाही अशा अशा निवडणूक आयुक्ताबद्दल विरुद्ध जनता ॲक्शन घेईल. त्यांनी लोकांच्या भावनेशी खेळ करू नये. ते म्हणजे कोणी ब्रह्मदेवाचा बाप नाही आहेत, त्यांनी लोकशाहीचा अपमान करू नये. लोकशाहीचा अपमान केला तर निवडणूक आयुक्तांना सुद्धा शिक्षा करावी लागेल.
पण हा इश्यू कितपत सिरियस आहे?
नाही, मी दिला ना, आता बोललो, नाही नाही, मी मी बोल उत्तर दिलेलं आहे की त्यांनी लोकभावनेचा अनादर करू नये, संविधानाचा अनादर करू नये.
आणि
लोक संविधानापेक्षा लोक निवडणूक आयुक्त मोठे नाहीत, ते सुद्धा एक मतदार आहेत, त्यांना सुद्धा मतदानाचा अधिकार असतो. ते जर एका पक्षाला मतदान करू शकत असतील याचा अर्थ ते सुद्धा निष्पक्षपातीपणाने काम करू शकतात का, हा प्रश्न त्यांना विचारायला लागेल.
आणि दुसरा प्रश्न असा आहे सर की राज्यभरातल्या ज्या राज्यभरातले जे आकडे आले त्याचं एकंदरीत विश्लेषण करता तुम्हाला असं वाटतं का की दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकांसाठीचं हे हा प्रिव्ह्यू आहे किंवा त्यावेळेला कशी हे दिस एकंदरीत राज्याचं चित्र दिसेल त्याबद्दल हे लक्षण आहे?
आपल्या मराठीमध्ये काही म्हणी असतात आहेत, त्याच्यात एक म्हण खूप छान आहे, अति तेथे माती. ह्यांचं आता अति होते, त्याच्यामुळे त्याची माती व्हायला वेळ नाही लागणार. म्हणजे एकोणतीस सुद्धा खूप लांब झालं.
सर, हिंदी में एक सवाल है कि अब महाराष्ट्र में और मुंबई में रिजॉर्ट पॉलिटिक्स जो है वो शुरू हो चुकी है. महापौर को लेकर आप क्या कहेंगे? आप लोगों की गिनती हालांकि उतनी नहीं है, लेकिन उसके बावजूद कुछ आगे का प्लान अगर आप बता पाएं.
नहीं, मैं क्या बता सकता हूँ, अभी पहले उन, आ, किसने कहा ना, अभी वो मांग कर रहे हैं.
ढाई ढाई साल के ढाई ढाई साल ढाई ढाई साल के महापौर पद की मांग.
हाँ, तो पहले तय होने दो. ढाई साल में उनमें जो आए हैं, अगर पहले ढाई ढाई साल महापौर बनेगा क्या कि फिर और किसी उनकी पार्टी तोड़कर ये महापौर, जैसे मेरी पार्टी तोड़कर मेरा ही आ, <laughs> मुख्यमंत्री बनाया था, वैसे उनकी पार्टी तोड़कर वो महापौर बनाएंगे क्या, वो देखना देखने जैसी चीज़ अभी इंटरेस्टिंग होगी ये बात.
उद्धवजी एक
मुझे लगता है कि उनकी पार्टी तोड़कर वो महापौर बनाएंगे, भाजपा महापौर बनाएगी.
उद्धवजी, एक प्रश्न असा आहे की दुबार मतदानासंदर्भात आपण नेहमीच व्होकल होतात, तर आपल्यापर्यंत बूथवरनं दुबार मतदानाच्या काही केसेस आल्या आहेत का, कंप्लेंट्स आल्या आहेत का तुमच्या कार्यकर्त्यांकडनं, आणि त्याचं पुढे काय केलं?
काही ठिकाणी आलेले आहेत, अनेक ठिकाणी मतदार यादीतून नावं नसल्याच्या तक्रारी आल्या आहेत. विशेष म्हणजे गणेश नायकांचं नाव नव्हतं, हे मी परवाच्या कालच्या पत्रकार परिषदेत पण बोललो. एका मंत्रिमंडळातल्या मंत्र्याचं नाव मतदार यादीत नसणं, त्याला मतदानाच्या दिवशी केंद्र शोधताना टांगा दुख त्याचे दुखतात, हे फार गंभीर आहे.
उद्धवजी, अ, उद्धवजी इथं अ, मुंबईमध्ये एक अभूतपूर्व आदरयुक्त आकडा तुम्हाला गाठता आला, पण बाकी महानगरपालिकांमध्ये जर बघितलं मुंबईच्या बाजूच्या पण, जिथं दोन हजार आत्ता अलीकडच्या विधानसभा आणि लोकसभेमध्ये सुद्धा आपल्याला चांगली मतं मिळाली होती, खासदार आणि आमदारही निवडून आले होते बाहेर,
परभणीमध्ये मिळाले ना चांगली,
मग बाकी ठिकाणी सर ठाणे आहे, नाशिक आहे,
बाकी नाही. म्हणून मी मी काय म्हटलं की जसं काही ठिकाणी जरा एक संभ्रमावस्था आहे, जरूर आहे, हे मान्य करावं लागेल. थोडा संभ्रमाची जी धूळ आहे ती खाली बसल्यानंतर लोकांना खरं आणि खोट्यातला फरक कळेल.
आपण मुंबईवर जास्त लक्ष केंद्रित केलं, बाहेर जास्त फिरला नाही, त्याच्यामुळे ते झालं. तुम्ही आपण गेला असता तिथेही
हे आहे सत्य म्हणून मी त्यांची दिलगिरी पण आता व्यक्त केली. जिथे मी जाऊ शकलो नाही तिथे दिलगिरी व्यक्त केलेली आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की शेवटी ज्या पद्धतीने साधन सामुग्री, याचा अर्थ तुम्हाला कळतो, चा वाटप पलीकडनं झाला, एवढी साधन सामु सामुग्री आम्ही आणू शकत नाही, कारण आम्ही मुळामध्ये ज्या पद्धतीने ते पैसे ओरबाडतायत, महापालिकेची तिजोरी रिकामी करणं, इतर काही गोष्टी करणं, त्या वृत्तीचे आम्ही नाही आहोत.
सर, लेकिन सवाल ये है कि जो पूरा एम एम आर रीजन कभी शिवसेना का ही एम एम आर
मागे नाही विचार, तुमच्याकडे माहिती, तुम्ही विचारा.
हाँ एम एम आर रीजन पूरा शिवसेना का कभी बेल्ट रहा है, लेकिन अभी इस वक्त वही हम देख रहे हैं कि जो ठाणा आपका कभी गढ़ था, अभी वहाँ एकनाथ शिंदे की पूरी तरह से सत्ता है, के डी एम सी।
रहेगा ना, वापस आएगा.